शरद पवारांच्या सहानुभूतीच्या लाटेचा एडवांटेज असतानाही अमोल कोल्हेंमुळे तुतारी धोक्यात आले. तर शिवसेनेतून शिंदे गटात आणि उमेदवारीसाठी राष्ट्रवादीचं घड्याळ हाती बांधलेल्या, पक्ष बदलाचा शिक्का पडलेल्या आढळरावांचं वजन मात्र यंदा खासदारकीचा चौकार मारून देणार. होय, आम्ही जे बोलतोय ते कुठल्या हवेतल्या गोष्टी नाहीयेत, तर ही आहे ग्राउंड रियालिटी. Amol Kolhe हे नाव मागच्या 5 वर्षापासून राजकारणात लाईमलाईटमध्ये राहिलं. त्यांची संसदेतील भाषणही गाजली. पण असं असूनही शिरूरच्या जनतेलाच आपला खासदार काही पचनी पडेना झालाय. त्यापेक्षा कोल्हेंच्या आधी 3 टर्म खासदार राहिलेल्या आढळरावांवरचा विश्वास मात्र कणाकणाने वाढत चाललाय. शरद पवारांनी उभ्या केलेल्या सर्वच मतदारसंघामध्ये तुतारी फॉर्ममध्ये असताना शिरूरमध्ये ती कशी धोक्यात आले? या बदलत्या राजकारणासोबतच स्वतः Amol Kolhe कसे जबाबदार आहेत? आढळरावांनी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात कोलांटी उडी घेतली तरी त्यांच्या जिंकण्याचे चान्सेस जास्त का आहेत, हेच थोडंसं सोप्या भाषेत सांगतोय. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. तुतारी विरुद्ध घड्याळ अशी लढत महाराष्ट्रात दोनच ठिकाणी होते. पहिली म्हणजे राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या बारामतीत आणि दुसरी म्हणजे बारामतीलाच लागून असणाऱ्या शिरूरमध्ये. बारामतीचा निकाल 7 तारखेलाच EVM मध्ये बंद झालाय. त्यामुळे आता लक्ष लागलंय ते म्हणजे शिरूरमध्ये काय होणार. बारामतीच्या सगळ्या प्रचाराचा फोर्स शिरूरकडे शिफ्ट झालाय. अजितदादा, शरद पवार यांनी एकामागून एक शिरूरमध्ये सभांचा धडाका लावलाय. पण मागच्या 10 दिवसापासून वारं हे तुतारीच्या विरोधात फिरलंय आणि याला कारण ठरलंय ते म्हणजे कोल्हेंचा शिरूरमधला कमी जनसंपर्क. अमोल कोल्हेंना शरद पवार गटाकडून पुन्हा तिकीट देण्यात आलं, त्यांचा प्रचारही सुरू झाला. पण काही गोष्टी सारख्या कानावर पडत होत्या. खासदार साहेब 2019 पासून आमच्याकडे फिरकलेच नाहीयेत, आमच्या गावात पायच ठेवला नाहीये, अशा प्रकारचे अनेक व्हिडिओज सोशल मीडियावरून व्हायरल झाले होते. तुम्ही आमच्या गावासाठी काय केलं असा थेट प्रश्न कोल्हेंना विचारण्याची धमक गावकऱ्यांनी दाखवली. यावरून एक चित्र स्पष्ट दिसतं, ते म्हणजे शिरूरमध्ये अमोल कोल्हेंचा कमी जनसंपर्क होता. विरोधकांनी हीच लाईन मोठी करत कोल्हेंना प्रचारातून चांगलंच झोडपलंय. हा माणूस कधी मतदारसंघात फिरकत नाहीये, विकास कामं करत नाहीये, याला फक्त अभिनय क्षेत्राची आवड आहे. पण आता आम्हाला अभिनेता नकोय, नेता हवाय अशा भाषेत ते कोल्हेंना बॅकफूटवर टाकतायत. याला प्रत्युत्तर म्हणून कोल्हेंकडे हाताच्या बोटावर मोजण्याइतपत विकास कामं सोडली तर इतर कोणतीही गोष्ट त्यांना सांगता येत नाहीये. थोडक्यात काय, हुशार खासदार असूनही निष्क्रियतेचा ठपका त्यांच्यावर बसलाय. त्यामुळे शिरूरमध्ये तुतारी धोक्यात आली. याला दुसरं कारण ठरतं ते म्हणजे अमोल कोल्हेंची धरसोड प्रवृत्ती. खासदार झाल्यानंतर काही दिवसातच कोल्हे आपल्याकडे येऊन मला राजीनामा द्यायचा आहे असं म्हणाले होते. अभिनय क्षेत्राला वेळ देता येत नाहीये याचं कारण पुढे करून ते राजकारणातून संन्यास घेणार होते असा किस्सा सांगून अजितदादांनी नवा बॉम्ब फोडला. त्यानंतर मधल्या काळात कोल्हेंचं पक्षांच्या सभांना, महत्त्वाच्या मिटिंगांना दांडी मारणं, मतदारसंघातून महिनोन महिनं गायब असणं आणि तितक्यातच भाजपच्या जवळ जाणं या सगळ्या गोंधळामुळे त्यांच्याविषयी मतदारांच्या मनात संभ्रम निर्माण झाला होता. त्यांच्या भाजप पक्षप्रवेशाच्या तारखाही समोर येऊ लागल्या होत्या. पण अनेक दिवसांच्या मौनानंतर त्यांनी आपण राष्ट्रवादीतच कायम राहणार असल्याचं ठणकावून सांगितलं.
पुढे अजितदादांनी बंड केलं तेव्हा त्यांच्या शपथविधीला अमोल कोल्हे हजर होते, पण नंतर मात्र त्यांनी यू टर्न घेत आपल्याला याची काहीही कल्पना नव्हती असं कव्हर करून शरद पवार गटाचा रस्ता धरला. या सगळ्या आधीचा शिवसेनेतला त्यांचा राजकीय वावर आपल्याला माहीतच आहे. थोडक्यात काय, अमोल कोल्हे मागच्या 5 वर्षात अनेक दगडांवर पाय ठेवताना दिसले. त्यांची कोणतीही एक ठाम भूमिका नसल्यानं या सगळ्यात मतदारसंघातील प्रश्न आणि नागरिकांची समस्या यांना हरताळ फासलं गेलं. Ajit Pawar कोल्हेंच्या अनेक खाजगी गोष्टी पब्लिकली सांगून तुतारीला डॅमेज करतायत आणि हीच गोष्ट कोल्हेंना विजयापासून खूप लांब घेऊन चालले. याला तिसरं कारण सांगता येतं ते म्हणजे अमोल कोल्हेंची कमी झालेली क्रेज. अमोल कोल्हे जेव्हा निवडणुकीला उभे राहिले होते तेव्हा त्यांची Swarajyrakshak Sambhaji ही मालिका घराघरात पोहोचली होती. त्यातील त्यांनी साकारलेली छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेनं अमोल कोल्हे या नावाची क्रेज होती. त्यामुळे मोदींची लाट असताना सलग 3 टर्म निवडून जाण्याचा अनुभव असताना आणि तळागाळाशी चांगला कनेक्ट असताना देखील आढळराव निवडणूक हरले आणि कोल्हेंची सरशी झाली. आता या सगळ्यात दिलीप वळसे पाटील आणि Ajit Pawar यांनी कोल्हे निवडून यावेत यासाठी केलेल्या प्रयत्नांचा मोठा वाटा राहिलाय. मात्र 2024ला परिस्थिती वेगळी आहे. राष्ट्रवादीचे 2 गट पडलेत. Ajit Pawar आणि दिलीप वळसे पाटील हे कोल्हेंचे विरोधक आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोल्हे यांच्या अभिनयाची क्रेज पूर्णतः मावळलेली आहे. त्यामुळे शरद पवारांविषयी असणारी सहानुभूतीची लाट आणि आपल्या कारकिर्दीत केलेली कामं एवढंच काय अमोल कोल्हेंच्या पाठीशी राहतं. मात्र याच्या जीवावर आपली सारी यंत्रणा कामाला लावलेल्या आढळरावांचा पराभव करणं कोल्हेंना सध्या तरी अशक्य वाटतंय. त्यामुळेच शिरूरमध्ये तुतारी धोक्यात आले हे ठामपणे बोलायला बराच स्कोप उरतो. तर दुसऱ्या बाजूला निवडणूक हरले असले तरी आढळरावांनी आपला कनेक्ट कमी होऊ दिला नाहीये. मतदारसंघातील सामाजिक कामं आणि कार्यकर्त्यांची ऍक्टिव्ह यंत्रणा हे आढळरावांच्या राजकारण प्लसमध्ये घेऊन जाणार होतं. पण त्याचसोबतच आता याला घड्याळाची जोड मिळाल्यानं आढळराव चौथ्यांदा दिल्लीत जातील याचे चान्सेस सध्या तरी जास्त आहेत. आता हे सगळं विश्लेषण पाहता शिरूरमध्ये सहानुभूतीच्या लाटेचा इफेक्ट होऊन तुतारी वाजणार की आढळरावांच्या बेरजेच्या राजकारणाला यश येऊन ते खासदारकीचा चौकार मारणार? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Hello Maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.